स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. भारत माता की जय, वंदे मातरम अशा जयघोषात देशाच्या रक्षणासाठी अहोरात्र लढणाऱ्या वीर सैनिकांच्या सन्मानार्थ आज शिर्डी शहरातून भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. यावेळी या रॅलीत राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील आदींसह शिर्डीसह पंचक्रोशीतील हजारो राष्ट्रभक्तांनी सहभाग घेतला. यावेळी देशाप्रती आपली सद्भावना व्यक्त करत हातात तिरंगा ध्वज, भारत माता की जयच्या जयघोषात शिर्डी नगरी दुमदुमून निघाली आहे.
देशानं ज्या पाकिस्तानच्या भेकड हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर जे आपले 27 निरपराध नागरिक मारले गेले, त्या पहलगामच्या हल्ल्याचा बदला आपल्या देशाने जो घेतला आणि जे शौर्य आपल्या जवानांनी दाखवलंय, पाकिस्तानामध्ये घुसून अतिरेक्यांचे अड्डे उद्ध्वस्त झाले, ही पहिल्यांदा अशा प्रकारची मोठी कारवाई झाली. हे प्रत्येक भारतीय नागरिकाला अतिशय गौरवशाली त्याच्या आपल्या सर्वांच्या दृष्टीने दिवस होता. आणि त्या सैनिकांचं अभिनंदन करण्यासाठी हा देश संपूर्ण तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे हे अधोरेखित करण्यासाठी ही तिरंगी यात्रा आपण आज काढलेली आहे.
किती लोकांनी याच्यामध्ये सहभाग घेतला?
आता बरेच हजारो लोक आज सहभागी होते. हे खरं म्हणजे सिम्बॉलिक होतं. आज संपूर्ण देशामध्ये ज्या तिरंगा रॅली निघालेल्या आहेत, लाखो कोट्यावधी जनता या सगळ्या रॅलीमध्ये सहभागी होत आहेत. देशाच्या जवानांच्या प्रती, तिन्ही दलांच्या जवानांप्रती देशाच्या नागरिकाला वाटणारा जो अभिमान आहे आणि त्याचबरोबर याचं जे लिडिंग फ्रॉम the front आपण ज्याला म्हणतो, ते आपले विश्वनेता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी ज्या ताकदीनं, विश्वासानं आपल्या सैन्य दलाच्या पाठीमागे आपलं बळ उभं केलं, मला वाटतं देशाची जी युद्धाची सिद्धता काय आहे हे मला वाटतं जगाला त्यांनी दाखवून दिलं. त्यांचं सुद्धा आज प्रत्येक भारतीय नागरिक त्यांचं अभिनंदन करतोय.
स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213.
श्री बबनदादा शिरकांडे पाटील 9922363895, श्री पांडुरंग तुपे 9881326464, श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.